20 वर्षापासून पतीकडून मिळते आहे भरपूर प्रेम, तरीही महिलेला अफेअर करण्याची अजब सवय. या महिलेचं मत आहे की ती घरात पत्नी आणि आईच्या जबाबदाऱ्या पार पाडत थकली आहे, त्यामुळे आपल्या प्रियकरांना भेटून तिला चांगलं वाटतं. 20 वर्षापासून पतीकडून प्रेम मिळत असूनही या महिलेला अफेअर करण्याची अजब सवय लागली आहे. या महिलेच्या लग्नाला 20 वर्ष झाली आहेत. तिचं तिच्या पतीवरही प्रेम आहे, पण ती स्वतःला दुसऱ्या पुरुषांसोबत अफेअर करण्यापासून रोखू शकत नाही. तिचं मत आहे की ती घरातल्या पत्नीच्या आईच्या जबाबदाऱ्या पार पाडून थकली आहे, त्यामुळं तिला आता तिच्या बॉयफ्रेंड सोबत वेळ घालवणं आवडतं. 20 वर्षाच्या लग्नात ती पतीला 14 वर्षापासून दगा देतीये. या दरम्यान तिने 8 अफेअर केली आहेत आणि तिचं मत आहे की तिला हे माहितीये की हे सगळं चुकीचं आहे, पण आनंद होतो. त्यामुळे आजपर्यंत पतीला याची काहीही माहिती नाही, हे देखील ती सांगते. या महिलेनं आपली ओळख लपवून मेल ऑनलाईनला एक लेटर लिहिलं आणि त्यात ती म्हणते की ती पुरुषांसोबत लैंगिक संबंध ठेवते आणि प्रत्येक वेळी स्वतःला सांगते की आता पुन्हा असं करणार नाही, मात्र नंतर ती स्वतःला रोखू शकत नाही. या महिलेचं वय 44 असल्याचं समजतंय. जर ती टीनेजर मुलीला आणि पतीला याबाबत समजलं तर त्यांना धक्का बसेल, याविषयी त्यांना काहीही कल्पना नाही, हे देखील ती सांगते. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा तिचं अफेअर तिच्यापेक्षा वयानं लहान असणाऱ्या तरुणांसोबत झालं होतं आणि तिला त्याच्या ऑफिस जवळच्या एका जिममध्ये तो तिला भेटला होता, हे देखील ती सांगते. आणि या उपर आता तिचं सध्या तिच्या सहकाऱ्यासोबत अफेअर चालू असल्याचंही ती बोलते.